स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ. मुसलमानांना उद्देशून आपण केलेली घोषणा, याल तर सह, न याल तर तुमच्याशिवाय व विरोधाल तर विरोधूनही आम्ही आमच्या स्वातंत्र्याचा मार्ग आक्रमूच आक्रमू. आजही आपली ती घोषणा माझ्या कानात घुमते आहे. या तुमच्या संदेशात काय चूक होतं? पण कोणीच आपलं ऐकलं नाही, कळलंच नाही आपलं म्हणणं कुणाला. बोलताना तो थांबला. आपल्या टोपीला उगाचच स्पर्श करून तो पुढे म्हणाला, वंश परंपरा एका ठिकाणी राहिलेले लोक दुसरीकडे कुठे जाणार? अपने वतन के लिए जान कुर्बान करेंगे असं जमीन जुमनेवाले म्हणतात. वतनाचं प्रेम मोठं कठीण आहे. ज्या जागेत वंशच्या वंश राहिले त्या जागेचा बंध एकाएकी कसा तुटणार? आमचा ताजमहाल तुमच्या हिंदुस्थानात राहणार तर तुमचं एखादं मंदिर आमच्या पाकिस्तानात राहणार. सर्व जगाला ललामभूत झालेला हिंदी कारागिरीचा तो उत्कृष्ट नमुना द्वेषबुद्धीनं आम्ही थोडाच दुभंग करणार आहोत. मी एकदम म्हणालो, आणि ती आमची सिंधू, जिच्यावरून आम्हाला हिंदू हे नाव मिळालं, ती पवित्र नदी देणार आमच्याकडे पाठवून? तो मुस्लिम तरुण जणू स्वतःशीच पुटपुटला, सारा सत्यानाश झाला बघा. तुमचं म्हणणं ऐकायला हवं होतं. अखंड हिंदुस्तान, अखंड हिंदुस्तान. स्वार्थाकरता मायभूमीचे तुकडे करतात का कधी? त्याच्या म्हणण्याप्रमाणे पंजाबच्या सुजलाम सुफलाम या भूमीचा खरोखरच सत्यानाश झाला होता. उन्हाच्या तापात हिरव्यागार पल्लवांनी, हरिततृणांनी व फेनधवल वस्त्रांनी भूषित झालेली आणि सुंदर रमणींनी नटलेली ही भूमी ना तुला ना मला अशी परित्यक्ता बनली. मी महम्मद दीनला विचारलं, तू आपल्या लाहोरमधून आमच्या हिंदूंना घालवून देणार? यावर सद्गदित होऊन तो म्हणाला, नहीं नहीं जी, हम आपसे थोडे ही अलग है, हम भी आपके साथ चलेंगे. मी म्हटलं, अरे सगळी ओळखीची माणसं गेली म्हणजे त्या जागेची तरी काय गोडी. पुन्हा सद्गदित कंठानं तो म्हणाला, क्या करे जी, यह लीडरों ने तो सारा सत्यानाश कर दिया. हम हिंदू मुसलमान कभी भी अलग नहीं हो सकते.
शत्रूशी स्वातंत्र्याचा संग्राम सुरू असताना आम्ही स्वातंत्र्य वेदीवर रक्ताचा अभिषेक केला, प्राणांचं बलिदान दिलं, स्वातंत्र्याचा मार्ग रक्तानं रंगवला. पण प्रत्यक्ष ते स्वातंत्र्य पदरात पडताना आमच्याच मुस्लिम बांधवांनी माणुसकीचा खून पाडला. आमची घरदारं लुटली, गावच्या गावं जाळली, आमच्या माय भगिनींवर अत्याचार केले, त्यांची भर बाजारात विक्री केली, आमची छबकडी वर हवेत उंच भिरकावली आणि भाल्यांच्या पात्यावर झेलली. हिंदूंची मुंडकी धडावेगळी करून फुटबॉलप्रमाणे ती लाथाडली. प्रत्यक्ष माणुसकीचा खून पाडला. पंजाब आणि बंगाल येथे झालेल्या अत्याचारांच्या करुण किंकाळ्या ऐकून अरविंद घोषांसारख्या ध्यानस्थ योगीराजाची समाधी भंग पावली. त्यांनी टाहो फोडला. देशमातेचं देऊळ भंगलेलं आहे आणि ते एकसंध केल्याशिवाय देशाचं भवितव्य कठीण आहे. अखंड हिंदुस्थानाची मूर्ती भंगली आहे. षोडशोपचारांनी देखील ती आता कधी साजरी होणार नाही. वेस्टमिन्स्टर ॲबे पाडू नका, मला दुःख होईल, अशी हिटलरला काकुळतीनं विनंती करणारे महात्माजी दिवसा ढवळ्या कुलीन स्त्रियांच्या पावित्र्यावर घाला घालणाऱ्या गुंडांच्या म्होरक्याला शांतीचा संदेश देत आहेत. नौखालीत अत्याचाराचं तांडव नृत्य चालू असून महात्माजी त्या भागात दौरा करीत आहेत. त्यांच्या त्या एकाकी कृश मूर्तीकडे पाहून चाल एकला अशी कवनं वंगभूमीतील कवी रचत आहेत. हिमालयाला आग लागली तर हिंदू महासागरानं ती विझवावी असं मी नेहमी म्हणत असे, पण आता हिंदू सागरालाच आग लागली आहे, कशानं विझवणार ती? आम्ही इंग्लंडला असताना एका वंग प्रांतीय संस्कृत पंडितांना मातरम या शब्दाची व्युत्पत्ती करताना असं सिद्ध केलं होतं की माता म्हणजे काली देवता होय व काली म्हणजे संहारकर्ती देवता होय. म्हणून वंदे मातरम म्हणजे हे काली, तू इंग्रजांचा संहार कर. आणि आज त्याच कालीच्या प्रांतात हिंदू बांधवांचा संहार चाललाय. ही पहा, माझ्यासमोर दलाल बाजार या गावातील एका धनवान कुटुंबाची कुलदेवता पडलेली आहे भग्नावस्थेत. ईस्ट इंडिया कंपनीपासून व्यापारात अग्रेसर असलेलं रॉय कुटुंब, पण आज त्याच राजशाही कुटुंबावर यवनांचा वरवंटा फिरला. त्यांच्या घरातील परंपरागत तिजोरी क्रेनच्या साह्यानं वाहून नेली. पेट्रोल शिंपडून त्यांचा ऐतिहासिक राजवाडा जाळून टाकला. त्यांची कुलदेवता भंगली. त्या आपल्या कुलदेवतेचे भग्नावशेष घेऊन कालीपत रॉय कलकत्त्याहून थेट माझ्याकडे आले. हिंदू स्त्रियांवरील अनन्वित अत्याचारांची करुण कहाणी कथन करताना कालीपत रॉय मला म्हणाले, द्रौपदी, सीता, जिजाबाई, अहिल्याबाई, लक्ष्मीबाई यांची वीर परंपरा आणि पातिव्रत्य परंपरा अद्याप खंडलेली नाही. या वीरमातांनी आपले अब्रू वाचवण्यासाठी देहार्पण केलं.
आमच्या मायभूमीच्या गळ्यात स्वातंत्र्याचा रत्नजडित कंठा घातला गेलाय. हा स्वातंत्र्याचा कंठा सुवर्ण रक्त मौक्तिकाने खच्चून भरलेला असल्यानं तो तोलण्यास जड असतो यात शंका नाही. परंतु त्या हारामध्ये ईश्वर कृपेनं एक असा गुण असतो की त्याचा स्पर्श होताच तो तोलण्याची शक्ती यावी. पण आज आमच्या भारत मातेचं चित्र फाटलं. त्याचबरोबर तिच्या कंठातील स्वातंत्र्याचा तो कंठ तुटला आणि त्यातील मौल्यवान मौक्तिक रानोमाळ उधळले. क्षणभर असं वाटतं की आपण हा स्वातंत्र्य यज्ञ प्रारंभित केला. देशवीरांनी आपल्या देहाच्या समिधा त्यात हसत मुखानं अर्पण केल्या. त्या यज्ञाची हीच सांगता व्हावी. आम्ही हे सतीचं वाण हाती धरलं ते उगाच धरलं. आम्ही हे देश स्वातंत्र्याचं व्रत घेतलं ते अंधपणानं घेतलं. इतिहास दत्त कामगिरी आम्ही निमूटपणाने बजावली ती याचसाठी. लहानपणी एकदा मी अरण्यके वाचत बसलो होतो. एवढ्यात अण्णा आले आणि माझ्या हातातील पोथी हिसकावून घेत म्हणाले, वेड्या, हे काय करतोस? ते अरण्यक आहे, ते घरात वाचू नये, नाहीतर घराचं अरण्य होतं. माझ्यासारख्या असंख्य क्रांतिकारकांनी स्वातंत्र्य संपादनाचं अरण्यक वाचलं आणि आपल्या घरादाराचं अरण्य करून घेतलं, ते याचसाठी. आम्ही स्वातंत्र्य प्राप्तीसाठी यज्ञ मांडला, आमच्या घरादारांची वेदी उभारली, आमच्या देहांचे हविर्भाव या प्रज्वलित यज्ञकुंडात समर्पण केले. यज्ञदेवता प्रसन्न झाली आणि यज्ञाची सांगता होत असताना आमच्याच आहुती घेऊ लागली. गेले 3-4 दिवस मला एकच स्वप्न एकसारखं पडतंय. शिवाजी महाराज माझ्या स्वप्नात येतात. त्यांच्या अंतकाळाचं दर्शन मला होतं. माझ्याकडे बघून काहीशा आशेनं ते म्हणतात, दक्षिण मुक्त झाली, उत्तर मुक्त व्हायची राहिली. आजच मी त्यांच्या बोलण्याचा अर्थ लावला. कदाचित त्यामुळेच ते आज माझ्या स्वप्नात आले नसावेत. दक्षिण मुक्त झाली तर उत्तर मुक्त व्हायची राहिली हे महाराजांचे अंतकाळचे उद्गार होते. ते उद्गार मला सांगताना महाराजांना असंच म्हणायचं असलं पाहिजे की बहुतांशी हिंदुस्थान मुक्त झाला, थोडा मुक्त व्हायचा राहिला आहे. महाराजांचं हे ऋण मला वागवावं लागेल, त्याशिवाय मला मुक्ती मिळणार नाही असं माझ्या मनानं घेतलंय. चाफेकरांच्या हौतात्म्यानंतर बालपणी घरातील देवीसमोर जाऊन मी स्वातंत्र्याची शपथ घेतली. देवीसमोर भाविकपणानं उभा राहून मी देवीला म्हणालो, माझ्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी मी सशस्त्र युद्धात शत्रूस मारीत मारीत चाफेकरांसारखा मरेन किंवा शिवाजीसारखा विजयी होऊन माझ्या मातृभूमीच्या मस्तकी स्वराज्याचा राज्याभिषेक करवीन.
एखाद्या लिहून दिलेल्या कर्जरोख्याप्रमाणे ही शपथ मी आजवर वागवीत आलो होतो. आज माझा देश स्वतंत्र झाला. आज मी शपथमुक्त झालो. घेतलेल्या त्या कर्जातून मुक्त झालो. तो कर्जरोखा आता फाडायला काही हरकत नाही असं मला वाटलं होतं, पण नाही. माझ्या मातृभूमीच्या मस्तकी स्वातंत्र्याचा अभिषेक झाला खरा, पण अजून माझ्या मातृभूमीच्या दोन्ही स्कंधांवर स्वातंत्र्याचं पाणी सांडलेलं नाही. खरं आहे हे. आम्हाला जे स्वातंत्र्य अभिप्रेत होतं आणि ज्या स्वातंत्र्यासाठी आम्ही यज्ञ मांडला होता ते अखंड हिंदुस्थानाचं हे स्वातंत्र्य नव्हे. माझ्या स्वप्नात येऊन शिवाजी महाराजांनीही मला हाच निर्वाळा दिला आहे. यज्ञाची सांगता अद्याप झालेली नाही. ज्या सांगतेसाठी आम्ही यज्ञवेदी उभारली होती, जो यज्ञ प्रारंभित केला होता, त्या यज्ञाची कथा आता मला सांगितलीच पाहिजे. यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.